स्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद केंद्रशाळा डांगशिरवाडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. शैक्षणिक वर्ष 2025-2026 प्रवेशोत्सव, स्वागत नवागतांचे. प्रेरणास्थान माननीय डॉक्टर किरण कुवर, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, धुळे. मान्य श्री राजेंद्र पगारे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती साक्री. मार्गदर्शक मान्य श्रीमती रत्नप्रभा दंडगव्हाळ, शिक्षण विस्तार अधिकारी, बीट डांगशिरवाडे. माननीय नानासो सुहाग सोनवणे, केंद्रप्रमुख, डांगशिरवाडे.
आपली शाळा लाविते लळा जशी माऊली आपुल्या बाळा. चला जाऊया शाळेला, हसू नाचू गाऊनी शिकू आनंदे शाळा, शिकू आनंदे शाळा. चला मुलानो शाळेला, अरे यारे मुलानो शाळेला. चला मुलानो शाळेला, अरे यारे मुलानो शाळेला. नवीन पुस्तक गुलाब पुष्प हे देऊनी करतो स्वागता. चला मुलानो शाळेला, अरे यारे मुलानो शाळेला. अरे उन्हाळ्याची ती सुट्टी संपली, सुट्टीत भरपूर मज्जा केली. करमेना मज तुम्हा विणारे, शाळा बघा कशी हिरमुसली. आला आपण आनंद झाला, शाळा बघा कशी सजली. येण्याने तुमच्या बघा शाळा आनंदाने बहरली. यारे मुलानो शाळेला, अरे रे यारे मुलानो शाळेला, यारे यारे मुलानो शाळेला, बघा गुरुजन हे स्वागताला. गोड संस्कारी शिंपण करते शाळा आपुल्या मुलावरी. गुरुजनांची ज्ञान शिदोरी व्यक्ती विकासा येई उभारी. पाटी पुस्तक खडू फळा हे ज्ञान.